मस्त आम्ही ना छान सांजोऱ्या बनवल्या आहे, गरम गरम सर्वांनी खाल्ल्या पण आणि बाप्पांना पण बनवले आम्ही.
तो इकडून घे.
वडे केले ते पण छान असे मस्त वाळलेले, दोन तीन दिवस उन्हामध्येच ठेवले मी. आता याची ना भाजी बनवायची आहे, हळदीच्या दिवशीच बनवतात पण आम्ही आज बनवतोय. यामध्ये मानाचे जे पाच वडे खुडलेले असतात ना ते बाजूला काढतोय आम्ही, कारण ते आम्हाला लागतात देवक आणायच्या दिवशी, सुपामध्ये ठेवतात ते वडे आणि शेवई. त्यानंतर आता कढईमध्ये इथे आईने ना तेल टाकलं आहे, कारण हे वडे ना मस्त तेलामध्ये असे खरपूस भाजावे लागतात. छान असे भाजल्यानंतर आहे ना त्याची भाजी खूप मस्त होते. आणि आज मी तुम्हाला आहे ना सर्व भाजीची रेसिपी पण शेअर करणार आहे, नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. आई आणि माझ्या आती सासूबाई दोघी पण वडे भाजताय, बसल्या बसल्या त्यांचं काम चालू आहे. आणि इकडे माझ्या ननंदबाई अर्चनाताई ना खोबरं भाजताय, किसलेलं खोबरं आहे ना ते कढईमध्ये असं थोडंसं ब्राऊन रंगावरती छान भाजून घेतोय आम्ही. वाटण तयार करायचं आहे भाजीचं, तर मी पण सर्व काही साहित्य काढते. घरामध्ये पहिलंच लग्न पूजाचं, त्यामुळे काही गोष्टी ना मला पण एवढ्या माहीत नाही, पण घरामध्ये मोठ्या व्यक्ती असल्यानंतर त्या आपल्याला सर्व काही सांगतात, काय करायचं कसं करायचं. त्यामुळे मग माझ्या आते सासूबाई, मोठ्या सासूबाई, आई सर्वजण घरामध्ये आहे आणि सर्वजण येतात मदतीला, कामाला.
बस कराल जर पाय.
हम्म, मस्त मस्त भाजले, छान भाजले.
मस्त आले ना. हा या असे म्हणजे ज्याला असे खरपूस लागत्या चव भाजीला चव येते मग.
हम्म. थांबा.
काय करते पाय. छान धरलं वर
थोडस काय गं, खोबरं अजून भाजायचं का?
तेल अजून लागलं.
बाजूला पिपरी नाही का?
मग ते काचाच कलर आला पाहिजे.
ठेव खाली, ठेव खाली. लागल ना भाजीला पण.
अरे बस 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 थांबा थांबा वता येईल म्हणजे कसं
भाजीचं वाटण तयार करण्यासाठी आता इथे सर्व काही साहित्य काढून घेतलेलं आहे. हिरवीगार कोथिंबीर निवडून ठेवलेली होती आणि आलं, लसूण, खोबरं भाजून घेतलं. आदल्या दिवशी आम्ही ना कांदे पण भाजून ठेवलेले आहे. जवळपास शंभर सव्वाशे लोकांचा स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे भाजी जास्तच बनवते. आज सांजोऱ्या करायच्या आहे ना, तर बरेच जण घरी येतील, तर मग सर्वांसाठी जेवण आणि वड्याची भाजी सर्वांनाच आवडते. लग्नातली वड्याची भाजीच वेगळी लागते खायला. लग्नाच्या दिवशी आमच्याकडे ना पिठलं आणि भात करतात, त्यासोबत आहे ना पुरी असते, म्हणजे सांजोरी आणि कुरडई ते जेवण असतं सकाळी, तर ते पण आम्ही करणार आहोत. आता इथे ताटामध्ये मी कढीपत्ता घेतलेला आहे, थोडासा मी वाटणामध्ये पण टाकणार आहे. आणि आदल्या दिवशी जे कांदे भाजले ना त्याचं वरचं काळं टरफल काढून घेतलं आणि ते तेलामध्ये आता चांगले परतवून घेते. यामध्येच आलं, लसूण, कोथिंबीर पण टाकून परतायचं. हे वाटण एकदम वाटून ठेवलं ना आपण तर खूप साऱ्या भाज्यांना वापरू शकतो. चिकन, मटण, उसळी, भरली वांगी अशा बऱ्याच भाज्यांना आपण हे वाटण आहे ना करून ठेवू शकतो. आठ दहा दिवस किंवा पंधरा दिवससुद्धा हे वाटण खराब अजिबात होत नाही.
मी वड्याच्या भाजीची तयारी करते आणि अर्चना इकडे मैदा चाळणीने चाळून घेते. सांजोऱ्यांचं जे बाहेरचं कोटिंग असतं ना ते करायचं होतं. शेगडीवरती आता एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तेल टाकते. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये मी जो वाटलेला मसाला आहे ना वाटण ते सर्व काही टाकलं आणि पंधरा ते वीस मिनटं तेलामध्ये ना चांगलं ते परतवून घेतलं. वाटणाला तेल सुटेपर्यंत आहे ना छान असं वाटण परतल्यानंतर भाजीला तरी खूप छान येते. आता यामध्ये मसाले टाकायचे तर यामध्ये मी हळद पावडर, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, काळा मसाला, माझे घरचे घरगुती मसाले ना आपले तेच टाकले सर्व काही थोडे थोडे. आणि सर्व मसाले वाटण आता एकत्र परतल्यानंतर यामध्ये गरम पाणी केलेलं टाकायचं. वड्याच्या भाजीची ग्रेव्ही आता इथे पातेल्यात केली. त्यानंतर यामध्ये चवीनुसार आहे ना मीठ टाकलं आणि कापलेली हिरवीगार कोथिंबीर. आता हा रस्सा उकळल्यानंतरच यामध्ये हे भाजलेले ना वडे टाकायचे. आणि पुढे हॉलमध्ये ना अर्चना मैदा भिजवते पुऱ्यांसाठी. माझ्या मामा सासूबाई पण आलेल्या आहे, आत्या आणि मावशी पण बसल्या.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मस्त सकाळी सकाळी आता व्हिडिओला सुरुवात झालेलीच आहे. घरामध्ये ना वड्याची भाजी बनवते आणि आत्या त्या गाणे पण म्हणताय, आवाज येत असेल व्हिडिओमध्ये. संध्या, अरुणाक्का, सविता सर्वजण आलेले आहे. चपात्या करताय आणि बाजरीच्या भाकरी पण बनवायच्या आहे. आणि इथे ना मोठ्या पातेल्यामध्ये वड्याची भाजी केली आहे आणि वडे पण मस्त भाजलेले आहे तेलामध्ये.
टरबूज ते टरबूज पण काही ते टरबूज पण
बाहेर मस्त असा मंडप टाकलेला आहे. मंडप पण टाकला आम्ही, कारण सर्व काही इथे ओट्यावरती ना बायका येतील, पुऱ्या करायच्या आहे ना, पुऱ्या म्हणजे सांजोऱ्या. आता तुम्हाला समजलं असेल सांजोऱ्या करायच्या आहे आज. तर सारण काल बनवलं होतं. थोड्या वेळाने आता मी सर्व आमंत्रण वगैरे द्यायला जाणार आहे आसपासच्या बायकांना. आणि इथे पण पडदा वगैरे लावायचे पण त्यांनी लावला नाही. त्या ठिकाणी ये ना, तर सर्व काही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आजचा पण व्हिडिओ खूप मस्त असणार आहे.
वड्याच्या भाजीची ग्रेव्हीला आहे ना उकळी आलेली होती. पंधरा ते वीस मिनटं ग्रेव्हीला छान उकळू दिलं. त्यानंतर आता यामध्ये भाजलेले वडे टाकले. वडे टाकल्यानंतर पण पंधरा ते वीस मिनटं भाजी चांगली शिजू द्यायची. आई भाजी हलवते. खूप भारी झालेली होती आणि सर्वांना आवडली. सर्व काही स्वयंपाक सकाळचा झालेला होता. उडदाचे पापड पण तळले आणि सर्वांना पुढे हॉलमध्ये जेवायला वाढलं.
जेवा जेवा, छान आहे ना? जेवली का मग कधी? सई आणि आरू जेवताय.
छान छान आहे भाजी कशी सांग सुंदर सांग.
छान,
जेवण कसं आहे?
मस्त.
मस्त आहे सांग ना, मस्त आहे.
वड्याची भाजी, बाजरीच्या भाकरी, चपात्या, साधा भात, उडदाचे पापड. आमच्याकडे हळदीच्या दिवशी हा स्वयंपाक करतात, पण आम्ही आजच केला पुऱ्यांच्या दिवशी, कारण आपली हळद आहे ना लॉन्सला आहे ना, मग तिकडेच जेवण राहील, त्यामुळे मग घरीच वड्याची भाजी आज मस्त बनवली.
या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की सांजोऱ्यांचं सारण कसं केलं. रात्रभर ठेवल्यानंतर ते छान असं मस्त फुलतं. आणि आता सूप सुतवायचं होतं. नवीन सूप जे घेतलेलं असतं ना, तर पाच सुवासिनी ते सूप आहे ना सुतवतात. सुतवणं म्हणजे सुपाला पाच वेळा दोऱ्याने वेढतात. तर अशा प्रकारे ते सूप सुतवून मग पूजा करायची. आणि सारणाचा पण एक गणपती बाप्पा बनवायचा असतो सुरुवातीला. गणपती बाप्पा बनवल्यानंतरच मग सांजोऱ्या लाटायच्या.
आमचं सर्वांचं जेवण आटोपलं. त्यानंतर आता सांजोऱ्या तळायच्या होत्या, तर सर्व बायका पण आलेल्या आहे आणि कढई शेगडी सर्व काही इथे ओट्यावरतीच आणून ठेवलं. संध्या आणि मिस्टर काहीतरी बोलताय आणि कुरडई पण आणून ठेवली, कारण आमच्याकडे ना कुरडया खूप जास्त लागतात. उन्हाळ्यामध्येच मी पूजाच्या लग्नाच्या सर्व कुरडया करून ठेवलेल्या होत्या. सविता इथे सांजोऱ्या टाकते, झाकून ठेवते, कारण त्या आहे ना सुकल्यानंतर लवकर तडकतात. सर्व सांजोऱ्या अशा प्रकारे इथे टाकलेल्या आहे आणि गणपती बाप्पा पण बनवले अशा प्रकारे अर्चना ताईंनी आणि जयानेच बनवला. आता सर्व काही बायका, माझ्या जाऊबाई, बरेच नातेवाईक, फॅमिली आलेले आहे, पण आमच्या ओट्यावरती ना जागा कमी पडते म्हणून भगवती देवी आईच्या मंदिरासमोरच मोठा कागद अंथरला आणि तिथेच सर्वजण बसलेले आहे. कारण पुढे ना जरा वातावरण थोडंसं मोकळं आहे, कारण ओट्यावरती खूप जास्त गर्दी झाली होती, बसायला जागा नव्हती, म्हणून इकडेच हा सर्व काही सांजोऱ्या लाटायचा कार्यक्रम ठेवला. आणि इकडे ओट्यावर सर्व माझी सासरची फॅमिली बसलेली आहे. त्या सर्वजण मस्त लग्नाचं गाणं म्हणताय, तुम्हाला गाणं पण ऐकवते मी. वैशू मावशी, ऋतूची मम्मी आली होती, मामी पण आल्या. आज ऋतूच्या घरी, पूजाच्या घरी पण जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, तर तो पण व्हिडिओ तुम्हाला येईल. त्यामुळे ना काही मावशी, मावशींच्या मुली त्या तिकडे गेलेल्या आहे ऋतूला मदत. सुरुवातीला आता इथे कढईमध्ये ना कुरडई तळत आहे, तर माझे दोन्ही लहाने सासरे कुरडई तळायला बसलेले. आमच्याकडे ना माणसं ही कुरडई पुरी तळतात, मस्त अशा पांढऱ्या शुभ्र मोठ्या मोठ्या कुरडई. आता चला तुम्हाला आहे ना मस्त उखाणे पण ऐकवते. माझ्या लहान्या सासूबाई आहे ना उखाणं घेत आहे तिकडे आणि खूप साऱ्या महिला आहेत, तर सर्वजण आता तुम्हाला दाखवते.
बोला बोला.
आज मला एकादस फराळाला काय शेंगदाण्याची खिचडी लागत नाही. नऊ नारळ, बत्तीस केळं, सात सीताफळं, आठ मोसंबी. तिकून आली डाळिंबाची पाटी, भाऊजींना ओटी. भाऊजींनी आणली द्राक्षाचे घड. मामाजी म्हणतात फणसावर चढ. फणसाला आले गरे गरे, लवंग टाकते तोरे तोरे. लवंग लवंग टाकते एक, फराळ करते आत्याबाईची लेक. अत्तरचा गोळा, सोन्याचा चोपाळा, संजय रावांचं नाव घेते शंभर रुपये तोळा.
हजार तरी म्हणायचं ना, शंभर रुपये काय आता.
सावळे सुनबाई ग सई बाई ग बाई, सोन लावी ते गालाला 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 गालाला.
सावळे सुनबाई ग सईबाई ग बाई, सोनं लावी ते गालाला गालाला गालाला.
सोन लावी ते गालाला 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 गालाला.
सोनं लावी ते गालाला गालाला गालाला.
नारळीनी वय ग सई बाई ग बाई, माझ्या मोहन ला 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 ला.
वारविनी वय ग सईबाई ग बाई, माझ्या मोहन ला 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 ला.
माझ्या मोहन ला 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 ला.
कुरडई तळून झाली आणि त्यानंतर आता सांजोऱ्या तळायला घेतलेल्या आहे. माझ्या नणंदबाई संगीताताई त्या आलेल्या आहे आता.
मस्त इथे आता गरम गरम सांजोऱ्या आणि त्यासोबत कुरडई. तुम्हालाही पाहून तोंडाला पाणी सुटलं असेल ना. सर्वांना कुरडई पुरी खायला पण दिली आणि प्रत्येकाला आहे ना घरी जाताना आहे ना पिशवीमध्ये कुरडई पुरी देतात आमच्याकडे. सविता आणि मेघा दोघी पण आहे ना पॅकिंग करताय पिशव्या, कारण ज्या पण महिला येतात ना सांजोऱ्या लाटायला तर प्रत्येकीला खायला पण आणि घरी पण द्यावी लागते. मस्त इथे छान अशा झालेल्या होत्या सर्व सांजोऱ्या. आणि हे बघा इकडे आता सर्वजण बसलेले तर
कशा झाल्या पुऱ्या? मस्त झाल्या. नको, मी चहा घेतला आत्ताच. नको, खाईल नंतर. थंड झाल्या का मग? कोटी कोटी कुठे ग? आणले का? हा हा, गार झाल्या हो, भरू मग. आजी डान्स करणार आहे, आजीची प्रॅक्टिस चालू आहे. जेवा जेवा, पोटभर जेवा. तुमच्यासाठी तुमच्यासाठी केली आहे म्हणून म्हटलं माझ्या मावशी बहिणी येतील, जेवतील. पापड तळायचे का तुम्हाला?
आलेल्या सर्व काही बायका आता घरी गेल्या. बाहेरचा सर्व काही पसाराही आवरून झालेला होता आमचा.
मस्त आम्ही ना छान सांजोऱ्या बनवल्या आहे, गरम गरम सर्वांनी खाल्ल्या पण आणि बाप्पांना पण बनवलंय आम्ही. तर आमच्याकडे पहिले ना असे मस्त गणपती बाप्पा बनवतात, नंतर मग सांजोऱ्या बनवतात. एकदम मस्त आहे. कुरडई थंड झाल्यानंतर आता हे सर्व काही भरून ठेवायचे आहे.
आमच्याकडे लग्नाच्या सांजोऱ्या कशा प्रकारे करतात सर्व काही व्हिडिओ तुम्हाला आज मी शेअर केला. आता ह्या सांजोऱ्या आहे ना थंड झाल्याशिवाय भरायच्या नसतात, थंड झाल्यानंतर त्या भरून ठेवायच्या. आता त्यानंतर ऋतूच्या घरी पण जायचं आहे, तिकडे जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. पण त्याआधी मी आता एका ठिकाणी चालली आहे, ज्या ठिकाणी मी सर्व काही दगडी जातं, वरवंटा, पाटा सर्व काही इथे मी बनवायला टाकलेलं होतं, ते बघायला आली. पण त्यामध्ये ना काही वस्तू बाकी होत्या बनवायच्या, त्यामुळे मग मी उद्या घेऊन जाईल. आता हा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.